ठाण्यात ठाकरेंनी दिला भाजपला सर्वात मोठा धक्का, बडा नेता शिवसेनेत. मित्रांनो, जाणून घेऊया महत्त्वाची बातमी नेमकी येते थेट ठाणे जिल्ह्यातून. मित्रांनो, सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यातून सर्वात मोठे ऐतिहासिक पक्षप्रवेश व्हायला लागले आहेत. जाणून घेऊया कुठे झाला हा प्रवेश. दिवा येथील भाजपचे अध्यक्ष रोहिदास मुंडे यांनी आपल्या समर्थकांसह शनिवारी मातोश्रीवरती उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेनेची मशाल हाती घेतली. यामुळे दिव्यात भाजपला आतापर्यंतचा सर्वात मोठा फटका बसलाय. पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये डावलण्यात आल्यामुळे ते नाराज होते. एकनाथ शिंदे यांनी बंड पुकारल्यानंतर शिवसेनेत दोन गट पडले. त्यामध्ये नंतर भाजपच्या साथीने ते मुख्यमंत्री झाले. मात्र स्थानिक पातळीवरती शिवसेना शिंदे गट, भाजप यांच्यात कुरबुरी सुरू झाल्या. यातच सध्या नेत्यांमध्ये विविध प्रश्नावरून आपली भांडणं सुरू झाली. विविध नागरी प्रश्न, आंदोलन, डम्पिंग प्रश्न रोहिदास मुंडे यांनी हाती घेतले होते आणि पक्षाला अच्छे दिन आणण्याचा प्रयत्न केला होता. याचवेळी भाजपमध्ये नवीन यादी तयार झाली, मात्र त्यांना डावलण्यात आले. याचवेळी त्यांनी उद्धव ठाकरेंशी आपली हात मिळवणी करत येणाऱ्या निवडणुकीमध्ये ठाकरेंना साथ देण्याचं ठरवलं. त्यामुळे दिव्यातच मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यातच ठाकरेंनी भाजपला मोठा धक्का दिल्याचं बोललं जात.